ज्ञानप्राप्ती यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तुळशी विवाहाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गोविंद बोला हरी गोपाळ बोला, गोविंद बोला हरी गोपाळ बोला. विठ्ठल रुक्माईचा सुंदर जोडा, विठ्ठल रुक्माईचा सुंदर जोडा. तुळशी विवाहाचा रंगला या सोहळा, तुळशी विवाहाचा रंगला या सोहळा. 33 कोटी देवानी भरला या मेळा, 33 कोटी देवानी भरला या मेळा. राधे कृष्णाचा सुंदर जोडा, राधे कृष्णाचा सुंदर जोडा. गोविंद बोला हरी गोपाळ बोला, गोविंद बोला हरी गोपाळ बोला. लक्ष्मी नारायणाचा सुंदर जोडा, लक्ष्मी नारायणाचा सुंदर जोडा. वारकऱ्यांनी भरला या मेळा, वारकऱ्यांनी भरला या मेळा. तुळशी विवाहाचा रंगला या सोहळा, तुळशी विवाहाचा रंगला या सोहळा. गोविंद बोला हरी गोपाळ बोला, गोविंद बोला हरी गोपाळ बोला. तुळसबाई पतिव्रता, तुळसबाई पतिव्रता. साऱ्या देवांवरती जी सत्ता, साऱ्या देवांवरती जी सत्ता. तुळशी विवाहाचा आनंद मोठा, तुळशी विवाहाचा आनंद मोठा. साऱ्या जगाला प्रसाद वाटा, साऱ्या जगाला प्रसाद वाटा. विठ्ठल रुक्माईचा सुंदर जोडा, विठ्ठल रुक्माईचा सुंदर जोडा. गोविंद बोला हरी गोपाळ बोला, गोविंद बोला हरी गोपाळ बोला. तुळशी विवाहाचा रंगला या सोहळा. गोविंद बोला हरी गोपाळ बोला, गोविंद बोला हरी गोपाळ बोला. धन्यवाद.